महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री Chhagan Bhujbal यांनी नाभिक समाजावर मराठा समाजाकडून बहिष्कार टाकला जातोय असा सनसनाटी आरोप केलाय. तसंच नाभिकांनी मराठा समाजाची दाढी आणि कटिंग करू नये असं आवाहन सुद्धा केलं होतं. त्या आवाहनाला नाभिक समाजातून आता मोठ्या प्रमाणात विरोध होताना दिसतोय. मराठ्यांची दाढी कटिंग नाभिकांनी करू नये हे सांगणारे भुजबळ कोण असा कडक सवाल नाभिक समाज 12 बलुतेदार ओबीसी नेते Somanath Kashid यांनी विचारलेला आहे. मराठा आणि ओबीसी वाद निर्माण करू नका, नाहीतर तुमचाच विचार करू. भुजबळांनी राजकीय फायद्यासाठी नौटंकी बंद करावी असं बजावत ओबीसी 12 बलुतेदारांना गावागाड्यांमध्ये गुण्यागोविंदाने नांदू द्या, गावागाड्यामध्ये मराठा आणि ओबीसी एकत्रित राहतात असं सुद्धा सांगितलेलं आहे.
एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
Chhagan Bhujbal साहेब, मराठा समाजाची दाढी कटिंग करायची नाही नाभिक समाजाने असं सांगणारे तुम्ही कोण? खरं तर नाभिक समाजासह वंचित, गरीब, मायक्रो ओबीसी जे 12 बलुतेदार आहेत ते गावगाड्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने राहतात. उगाच तुम्ही असे वक्तव्य करून मराठा समाज आणि ओबीसी जो काही 12 बलुतेदार आहे, गरीब आहे, त्यांच्यात वाद लावायचं काम करू नका. तुमच्या राजकीय स्वार्थ आता आमच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळं आमच्या नाभिक समाजासह इतर जातींचा कुठल्याही प्रकारचा वापर तुम्ही आता इथून पुढे करू नका. तुम्ही आमचे नेते नाहीत हे लक्षात घ्या.
काय काय म्हणजे तेढ निर्माण व्हायचा. त्याचं म्हणणं असेल तर नाही जायचं मराठी, आम्ही आमच्या घरीच करू. काय त्याला एवढं उलट काय सोपं आहे. मरून दे म्हणा त्याला, उपाशी मारायचं दिसतंय तुला, मारे उपाशी गोरगरीब.
एकीकडे सकल नाभिक समाजाचे नेते Somanath Kashid यांनी भुजबळांना ठणकावून सांगितलं असतानाच महाराष्ट्रातील काही नाभिक व्यावसायिकांना आम्ही भुजबळांच्या बहिष्काराच्या आवाहनाबद्दल विचारल्यावरती ते काय म्हणालेत आपण ऐकूया.
भुजबळांनी जे केलंय ते आम्ही काय करू शकत नाही ना. आम्ही मराठी समाजाला काही करू शकत नाही ना की कोण कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या, आम्ही विसरू शकत नाही. आमचे धंदे आम्ही काय नुकसान करू तो? आम्ही काय आमच्या ह्याच्यात नुकसान करून घेऊ? आम्हाला काय राजकारण तुमचं तुम्ही करा, आम्हाला काय घेणं देणं नाही कायचं. हो.
हो, आम्हाला आमच्या न्हावी समाजाला का वाटतंय मी? हां, राजकारण तुमचं आहे ना, तुम्हीच हे करा ना, तुम्ही सत्तेत आहे, तुम्ही हे राजकारण करा.
आमचा समाज असा कुठलाही निर्णय Chhagan Bhujbal यांनी सांगितल्यानंतर घेणार नाही, कारण आमच्या दुकानामध्ये प्रत्येक समाजाचा, प्रत्येक धर्माचा माणूस येतो आणि त्यांची स्वच्छता करणे हा आमचा मुख्य व्यवसाय राहिलेला आहे. त्याच्यामुळं आमचा समाज अशा कुठल्याही भानगडीत पडणार नाही. एका गावात राहणारे लोक आहे, एका मोहल्ल्यात राहणारे लोक आहे, हे क्षणिक आंदोलन आहे. हे आंदोलन संपल्यानंतर सुद्धा आमचे संबंध त्या लोकांशी चांगले राहिले पाहिजे, असाच आमचा महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा निर्णय राहील.